राज्यासह देशभरातील वेगवेगळ्या भागातून खून हाणामाऱ्या धमक्या लुटमार यासारख्या घटना उघडकीस येत असतात वाढत्या गुन्हेगारीमुळे नागरिकांमध्ये भीती पसरत आहे गुन्हेगारीला आळा घालण्याची नागरिकांची मागणी आहे अशातच आता पुण्यातून एक मोठी बातमी समोर आली आहे पिंपरी शहरातील आयटी हब म्हणून ओळखल्या जाणाऱ्या हिंजवडी परिसरात शनिवारी दुपारी धक्कादायक घटना घडली आहे प्रेम संबंधातून एका अठरा वर्षीय तरुणीवर चॉपरने वार करून तिला गंभीर जखमी करण्यात आले आहे या प्रकरणी हिंजवडी पोलिसांनी तात्काळ कारवाई करत तीन जणांना ताब्यात घेतले असून त्यात मुलीचा प्रियकरही आहे ही घटना हिंजवडीतील साखरेवस्ती परिसरात सायंकाळी सव्वा चारच्या सुमारास घडली हल्ल्यात तरुणीच्या हाताला तोंडाला आणि शरीराच्या इतर भागांवर जखमा झाल्या असून तिला तात्काळ जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आल्या आहेत डॉक्टरांनी तिची प्रकृती आता स्थिर असल्याचे सांगितले आहे पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार जखमी तरुणी आणि आरोपी योगेश मालेराव यांच्यात गेल्या काही महिन्यांपासून प्रेमसंबंध होते मात्र योगेश विवाहित असल्याने दोघांमध्ये वाद सुरू होते योगेशच्या पत्नीला या नात्याची माहिती मिळाल्यानंतर ती त्याच्यापासून दूर गेली त्यानंतर योगेशने संबंधित तरुणीवर लग्नासाठी तगादा लावल्याचे समोर आले ला आहे दरम्यान तरुणीचे दुसऱ्या एका तरुणाशी मैत्रीचे संबंध असल्याचे कळल्यानंतर योगेश संतप्त झाला रागाच्या भरात त्याने दोन मित्रांच्या मदतीने ही हल्ल्याची योजना आखली हिंजवडी पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत आरोपींना ताब्यात घेतले आहे या प्रकरणाचा पुढील तपास सहाय्यक पोलीस आयुक्त कुराडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक बालाजी पांढरे करत आहेत पोलिसांनी प्राथमिक तपासात हल्ल्याचे कारण प्रेम संबंधातून निर्माण झालेला वाद असल्याचे स्पष्ट केले आहे